पहिल्या टप्प्यानंतर एकदम त्यांनी अ, मुस्लिमाला टार्गेट करणं सुरू केलं. जादा बच्चेवाले लोक, तुमची संपत्ती जी आहे काँग्रेसच्या जाहीरनाम्यावरती, जे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये उल्लेख देखील नाही आहे हिंदू मुस्लिम किंवा ते संपत्तीचं वाटप अ, करतील, अ, तुमची संपत्ती जादा बच्चे ज्यांना आहेत त्यांना अ, देतील, अ, वारसा हक्क अ, त्यांनी मागचं उ- उकरून काढलं. किंवा मनमोहन सिंग असं म्हणाले होते की या देशातल्या रिसोर्सेसवरती पहिला अधिकार हा मुस्लिमांचा आहे. तर एकंदरीत हा रोख किंवा हा टोन का बदलला अचानक पहिल्या ह्याच्यानंतर, तुमचं असेसमेंट काय?
बेसिकली त्यांच्या मनात जे आहे ती गरळ ते ओकली. म्हणजे यापूर्वी ते दाखवत नव्हते उघडपणाने, करत होते. गुजरातमध्ये मुख्यमंत्री असताना त्यांचा अल्पसंख्याकांच्याबद्दलचा अप्रोच काय होता तो देशाने पाहिला. नुसता देशाने पाहिला नाही, तो त्यावेळचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी त्यांना सांगावं लागलं की राजधर्म पाळा. म्हणजे तेव्हापासून ते जे दिसतंय त्याचा अर्थ त्यांच्या स्वभावात, त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये या गोष्टी आहेत. आणि आता तर काही देशाचं राज्य आलं, त्यांच्या पक्षात त्या काळामध्ये कुणी अटल बिहारी वाजपेयींच्यासारखे काही मान्यवर देशाचा विचार करणारे होते, आता तसंही कोणी नाही. त्यामुळं यांना मुक्त स्वातंत्र्य आणि त्या स्वातंत्र्याचा गैरवापर कसा करायचा याबद्दलचे अनेक नमुने आता आपल्याला बघायला मिळतात.